संजय राऊत हा विषय जिथं संपतो तिथून शरद कोळी नावाचा chapter सुरू होतो. होय, शरद कोळी हा माणूस बोलायला उभा राहिला की समजून जायचं खेळ खल्लास, नुसता जाळंधूर संगडच. ठाकरे गटाच्या शिवसेनेत असणारा हा भिडू मागच्या काही महिन्यात भल्या भल्यांना भिडलाय. नारायण राणे, त्यांचे दोन चिरंजीव एकनाथ शिंदे, गुलाबराव पाटील, शहाजी बापू पाटील, एवढंच कशाला तर महाविकास आघाडीत असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदेंनाही झोडपून काढण्याची हयगय या शरद कोळी नावाच्या पठ्ठ्यानं केली नाहीये. पण प्रत्येक शब्द जपून बोलायची एकीकडे राजकारणी काळजी घेत असताना हे महाशय इतकं उघड उघड रोखठोक खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी टाईप भाषा नेमकी कशी काय वापरतायत? नेमका हा शरद कोळी आहे तरी कोण? ठाकरेंनी या पठ्ठ्याला शिवसेनेत घेण्याचं नेमकं काय कारण आहे? आणि आपल्या खतरूड बोलण्याच्या स्टाईलमुळं शरद कोळीनं आतापर्यंत कुणाकुणाला हिसका दाखवलाय ते सगळं क्लिअर कट जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर भाजपचे देवेंद्र फडणवीसच बसतील. एकनाथ शिंदे जर लई वळवळ केली तर भाजपवाले त्यांची नांगी ठेचतील. राज्यातील जनता तुझा हात कलम केल्याशिवाय राहणार नाहीये. नित्या, दलाली करायचं बंद कर, नाहीतर गब्बरची जशी हालत झाली होती तशी तुझी होणार. शहाजी बापू पाटील, तुम्हाला फास घ्यायची वेळ आली आहे. तुमचा फास एकनाथ शिंदे यांनीच माप घेऊन ठेवलाय. प्रणिती शिंदे यांनी भाजपकडून सुपारी घेतली, तिनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. वरची चारही वक्तव्य बिनधास्त करून एकनाथ शिंदेपासून ते नारायण राणेंना शिंगावर घेणारा अवलिया म्हणजे शरद कोळी. ज्यांची सगळी भाषणं, स्टेटमेंट सोशल मीडियावर जाम सुपरहिट आहेत. पण डायरेक्ट विरोधकांना खुन्नस, धमकीवजा इशारा आणि टोकाचं बोलणारा हा शरद कोळी नेमका आहे तरी कोण, तेच थोडंसं समजून घेऊयात. शिवसेनेत फूट झाली, एकाच घरात दोन वेगवेगळ्या चुली मांडल्या गेल्या. अगदी मुरलेले जुने खेळाडू, अस्सल बेधडक शिवसैनिक आमदार हे ठाकरेंची साथ सोडून गेले. उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा आवाज बनेल, तोडीस तोड, जशास तशा भाषेत प्रत्युत्तर देईल अशा चेहऱ्यांची कमतरता ठाकरेंना पडू लागली. अशा वेळेस उद्धव ठाकरेंनी एका खुंकार चेहऱ्याला पक्षात घेत त्याच्या हातात शिवबंधन बांधलं. तो इसम म्हणजे हेच शरद कोळी. खरं तर हे नाव सुरुवातीला कुणाला माहिती नव्हतं. या नावाचा आणि त्यांच्या आवाजाचा पहिला बॉम्ब फुटला तो जळगावात. सुषमा अंधारे यांची महाप्रबोधन यात्रा सुरू होती तेव्हा शिंदे गटाच्या गुलाबराव पाटील यांच्या बालेकिल्ल्यातच म्हणजेच धरणगावात या शरद कोळीनं माईकवरून राडा घातला. गुलाबराव पाटलांना दमदाटीची भाषा भर स्टेजवर वापरली. या भाषणाची ऑडिओ क्लिप्स महाराष्ट्रभर व्हायरल झाली आणि तेव्हा शरद कोळी या माणसाला राज्यातील राजकीय कंठ फुटला. या भाषणाचा बराच मॅटर झाला, तो आपण उघड्या डोळ्यांनी पाहिला.
शरद कोळी यांच्या भाषेवर अनेकांनी आक्षेप घेतला, पण मातोश्रीनं जणू कोळींना फ्री हँड सोडलं होतं. आता शरद कोळी हे नाव तसं सोलापूर जिल्ह्याला परिचित असणार. धाडस या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी जिल्ह्यात मोठं नेटवर्क तयार केलं. त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही अनेकांना हादरवून टाकेल. दमदाटी, तडीपार, खंडणी अशा गंभीर आरोपांमुळे शरद कोळी या नावाची तशी निगेटिव्ह इमेज. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्यावर हल्ला देखील झाला होता. पण डिस्ट्रिक्ट लेवलला खेळणारं हे नाव स्टेट लेवलला चर्चेत आलं जेव्हा शरद कोळी यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाला. आपला ठाकरे गटात प्रवेश होत नाही तोच शरद कोळी यांना झोडपाझोडपीचा कार्यक्रम सुरू केला. uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेवर जो कोणी तुटून पडेल त्याला अगदी टोकाच्या खालच्या भाषेत जबराट प्रत्युत्तर देण्याचा शरद कोळी यांनी एकामागून एक कार्यक्रम लावला होता. त्यांच्या तावडीतून कुणी सुटलं देखील नाहीये. नारायण राणे आणि त्यांच्या दोन सुपुत्रांना तर शरद कोळी यांनी दिलेलं ओपन चॅलेंजेस तर बरेच दिवस सोशल मीडियाचा अख्खं मार्केट जाम केलं होतं. सोलापूर दक्षिण आणि सांगोला या दोन जागांवर शरद कोळींचा मोठा प्रभाव असल्यामुळं या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडीचा भिडू निवडून आणण्यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग देखील लावली होती. मात्र सोलापूर दक्षिणमध्ये चक्क प्रणिती शिंदे यांनी भाजपच्या सुभाष देशमुख यांचं काम करत गद्दारी केल्याचा आरोप त्याच शरद कोळी पट्ट्याने केला होता. एवढंच नाही तर इरीला पेटत शिंदेंना कोळींचा इंगा दाखवण्याचा विषयही बोलून दाखवला होता. ठाकरे गटाचं उपनेतेपद या महत्वाच्या पदावर असणाऱ्या शरद कोळी यांना कुणाचीच भीड नसते. तावडीत सापडला की झोडपला असा त्यांचा एकूणच प्रकार. अर्थात शिवसेनेच्या आक्रमक बाण्याला शरद कोळी यांचा स्वभाव साजेस आहे. मात्र अलीकडं संविधानाची भाषा बोलू पाहणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेत शरद कोळी यांचे शब्द कितपत मानवी हक्काची संविधानिक भाषेचे आहेत हा तसा दुसरा संशोधनाचा विषय. सोलापूरच्या पट्ट्यात असणाऱ्या या पैलवानाला विधानसभेच्या निवडणुकीत फारसा काही इम्पॅक्ट पाडता आला नाहीये. पण मागच्या काही महिन्यातील त्यांचा प्रवास पाहिला तर त्यांच्यात राजकीय महत्वाकांक्षा प्रचंड दडलेले हे अगदी स्पष्टपणे दिसून येतं. अशा वेळेस आता ठाकरे सत्तेत नसल्यामुळं महायुतीच्या विरोधातील विरोधाची धार शरद कोळी अशीच आक्रमकपणे चालू ठेवतील की त्यांच्यात काहीसा मावळपणा येईल. तुम्हाला शरद कोळी यांच्या या पॉलिटिकल इनरिचमेंट बद्दल नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय आणि नवीन नवीन गोष्टींसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.